नमस्कार, मी सौ शुभश्री विलास चिल्लाळ, माहेरची शुभश्री अर्जुन साखरे, सन्मानपत्राचा वाचन करीत आहे. शके 1946, कार्तिक कृष्ण 30, रविवार, दिनांक 1 डिसेंबर 2024. माननीय सौभाग्यवती अंबुताई व्यंकटेश मोडगी, माजी अध्यक्षा, श्री जीवेश्वर महिला मंडळ, स्वकुळ साळी समाज, नारायण पेठकर, पुणे. स्वकुळ साळी समाज नारायण पेठकर पुणे संस्थेतर्फे श्री जीवन गौरव पुरस्कार आपणास प्रदान करताना संस्थेस अतिशय आनंद होत आहे. आपला जन्म दिनांक 18/4/1942 रोजी पुण्यामधील श्री दत्तात्रय रेवणनाथ चिल्लाळ यांच्या कुटुंबात झाला. 1957 रोजी श्री व्यंकटेश मोडगी, पुणे यांच्याशी आपण विवाहबद्ध झाला. केवळ सातवी पास असून सुद्धा व्यवसायाचा बाळकडू लहानपणीच मिळाल्याने समय सूचकता बाळगून वेगवेगळे व्यवसाय केले. पुढे कालांतराने पौड रोडवर आई ग या नाविन्यपूर्ण नावाने उपाहारगृह सुरू केले. हा उपाहारगृह चालू असताना या उपाहारगृहात झुरळांचा खूप मोठा त्रास सुरू झाला. या झुरळांचा नायनाट करण्यासाठी काही आयुर्वेदिक औषधापासून गोळ्या तयार करून स्टॅच्यू प्रोडक्ट सुरू केले. या व्यवसायाने मात्र पुण्याच्या बाजारपेठेत मोडगी कुटुंबाची स्वतःची ओळख निर्माण केली. या व्यवसायाला मुलांनी, सुनांनी खूप मोठे स्वरूप मिळवून दिले. आपण आपल्या जीवनामध्ये व्यवसायाला आकार देताना स्वतःमध्ये असलेल्या कवयित्रीला सुद्धा हळुवारपणे जपले. सन 1997मध्ये आपल्या सत्य आणि गांधारी या दोन कविता संग्रह अभिनेत्री ललिता पवार यांच्या हस्ते प्रकाशित झाल्या. मराठी वाङ्मय परिषद, बडोदा येथे आपणाला साहित्यिक द. म. मिरासदार यांच्या हस्ते सत्य या काव्यसंग्रहास अभिरुची गौरव पुरस्कार 1999 देऊन आपला सन्मान करण्यात आला. सन 1977मध्ये आपल्या समाज भगिनी सौ सुशीलाताई उभळीकर, शालनताई गुंडा, विमलताई सरोदे, पार्वतीबाई सुरे, उषाताई सगरी, सरोजिनीताई गुंडा आणि कस्तुरीताई मळेकर यांच्या सहकार्याने श्री जीवेश्वर महिला मंडळाची स्थापना केली. महिला मंडळाच्या माध्यमातून अनेक सहलींचे आयोजन करून समाज भगिनींना भारतातील विविधता, आध्यात्मिक व सांस्कृतिक वारसा आणि संपन्नता याची ओळख करून दिली. आपण वेगवेगळ्या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपत स्वकुळ साळी समाज नारायण पेठकर पुणे या संस्थेत श्री जीवेश्वर महिला मंडळास स्थानाचे मानाचे स्थान मिळवून दिले. यानंतर विश्वस्त पदावर काम करीत असताना सन 1989 साली आपण व आपल्या सहकारी भगिनींनी त्यावेळच्या रुपये 500 प्रत्येकी वर्गणी गोळा करून आळंदी येथे श्री जीवेश्वर महिला मंडळाची जागा खरेदी केली. 30 वर्षाहून अधिक काळ समाजकार्य करीत असताना कौटुंबिक जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली. आपल्या या सामाजिक कार्यात आपले पती श्री व्यंकटेश मोडगी यांची साथ मोलाची ठरली. सामाजिक कार्याच्या कालखंडामध्ये अनेक पदावर जबाबदारीने, निष्ठेने आणि निर्लसपणे कार्य करणारी समाजसेविका अशी आपली ख्याती आहे. आपण समाजासमोर निर्माण केलेला आदर्श समाजाला सतत स्फूर्तिदायक आणि मार्गदर्शक ठरेल हे निश्चित. या प्रशंसनीय आणि अनुकरणीय कार्याबद्दल आपणास सन्मानपत्र सविनय सादर. प्रमुख पाहुणे आदरणीय श्री प्रदीपदादा रावत यांना मी विनंती करते की पुरस्काराचे मानकरी सौभाग्यवती अंबुताई व्यंकटेश मोडगी यांचा शाल, श्रीफळ, वस्त्रगुच्छ, सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन प्रदान करावे.